घरामध्ये जर समजा सारखे वादविवाद होत असतील, घरामध्ये अशांतता असेल, तर त्याच्यासाठी आज दोन उपाय मला तुम्हाला सांगायचे आहेत. अगदी साधे सोपे उपाय आहेत, पण तुम्ही ते केल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवू शकेल. एक साधारणतः महिना दोन महिन्यामध्ये हा फरक जाणवायला हरकत नाही. अर्थात आपले बाकीचे व्हिडिओ देखील बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला वास्तूच्या संदर्भातल्या खूप चांगल्या टिप्स मिळतील किंवा ज्योतिषीय उपाय देखील बघायला मिळतील, जे तुमच्या वेगवेगळ्या समस्यांवरती तुम्हाला उपयोगी ठरू शकतात. काय करायचंय? दोन गोष्टी. एक म्हणजे घरामधला जो ईशान्य कोपरा आहे, त्या ईशान्य भागामध्ये, त्या ईशान्य कोपऱ्यात जिथे जनरली देवघर असतं, तिथे तुम्हाला तांब्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी भरून ठेवायचं. एखाद्या तांब्यामध्ये पाणी भरायचं आणि त्याच्यावरती ग्लास किंवा भांडं उपडं ठेवायचं आणि ते ठेवून द्यायचं. किंवा एखादी कळशीमध्ये असेल त्यात जरी पाणी भरून ठेवलं तरी चालेल. तर तिथे कायम रोज फ्रेश पाणी भरून ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची ते म्हणजे तुमचं जे देवघर आहे, त्या देवघरामध्ये देवांच्या खाली आपण जे एक कापड, देवाचं कापड आपण अंथरतो ना, ते सोनेरी रंगाचं असेल किंवा पिवळ्या रंगाचं असेल तर बघा. Shirish Kulkarni.